हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला, नवीन दिवसाची सुरुवात. जय बाप्पा. काय काय जय बाप्पा आहे ना? तू केला का जय बाप्पा? जय बाप्पा केला का तू? तुझं बाळा कुठे? तुझं बाळा कुठे मला सांग. दीदी, ए राजा, बाळा कुठे तुझा बाळा? ना ना दादू, ए दादू, बाळा दीदी घेते ना? हो. जय बाप्पा केला का तू? जय बाप्पा केला का मार्तंड? जय बाप्पा केला का तू राजा? दीदीकडून घ्यायचं तुला ते. दे, बोल दीदीला, दे दे दीदी दे, तू बोल दीदी ना. तू दिलं दीदीने. दीदी गुड गर्ल आहे आईची, गुड गर्ल. गुड गर्ल आहे का नाही आई? जय बाप्पा, जय जय बाप्पा असतो ना टीव्ही मध्ये? हो. जय हनुमान बोल, जय हनुमान बोल तू. कोणता बाप्पा आहे? कोणता बाप्पा आहे आज? काय पाहतोस तू सांग ना. ना ना सांगायचं तुला दीदी, तुला पण ना सांगायचं असं का? जय हनुमान. हा, आणि फ्लँकिस फ्लँकिस. आणि जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा कसं करायचा टीव्ही मध्ये? जय बाप्पा कसा करायचा? कशा? सर्वज्ञा, तुझ्या पिपीपचा कोणता कलर आहे ग?
उभा का आडवा कापूट करू. हा चला.
दादू, काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं घे. कोणती वस्तू घ्यायची तुला?
जा दीदी, तू तू पण जा.
वा, व्हेरी गुड दादू, व्हेरी गुड.
जा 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 लवकर. काय घ्यायचे ती तुला माझ्या? काय घ्यायचं असतं? काय घ्यायचे ती तुला? काय घ्यायचे माझ्या ती तुला? हा, काय घेणार का माझ्या दिदू? घ्या घ्या लवकर दिदी, या. एवढा नाही विचार करू.
दिदू काय पाहिजे तुला? गुडिया काय घ्यायचं राजा तुला सांग, कोणती वस्तू हवी तुला? दिदू
घे लवकर दिदू,
घे पटकन, चल काय हवंय तुला? बघ काय काय ठेवले बाबांनी. काय पाहिजे घे पटकन, पटकन घे, चल लवकर घे गुडिया.
लवकर घ्या लवकर, घ्या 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 घ्या. काय घ्यायचंय? घे लवकर. चला चल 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 चल, घ्या लवकर गुडिया.
तिला काहीच नकोय.
मोबाईल चल इकडे चल,
हो साईडला चल, तुला नाही घ्यायचंय ना काहीच, चला.
चल इकडे इकडे चल चल. नको ना तुला, चल इकडे चल चल इकडे.
तिला राग आलाय कशाच तरी. आता आता पैसे घेतले, ठेवून द्या.
अयो
आता काय घेणार दादू तू? तरी पैसा पैसा पैसा, अगोदर बुक नंतर पैसा घ्यायचा, बरोबर आहे ना दादू? या
चल.
शूज घालून कुठं जायचंय मार्तंड तुला? कुठं जायचंय? कुठं? तिथं घालायचा शूज. तू घाल ना तुझ्या हाताने. दीदीने कसं घातला? का तुला फक्त रडू रडू करता येतं? हा ये कुठं जायचंय सर्वज्ञ तुला? सर्वज्ञ सर्वज्ञ कुठं जायचंय? तिकडे कुठं? हा जा ना तू, घ्या तिला पुढं.
उचला दादू, उचल. हा नीट नीट. हा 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 हा, गुड बॉय.
हा आहे बाबा.
बोल bye. Good night, good night, good night. Smile दे. स्माईल कशी देते? आले वा. हा, बाय.